आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
महासंघाच्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांनी, आमचे सर्वांचेच ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं दलित चळवळीमध्ये खूप मोठ्या पद्धतीचं योगदान दिलेलं आहे आणि सातत्यानं उपेक्षित दलित समाजाला सातत्यानं त्यांची पाठराखण करणारे, त्यांना दिशा देणारे आदरणीय मच्छिंद्रजी सकटे सर यांच्या संघटनेनं आम्हाला सर्वांना म्हणजे भारतीय जनता पक्ष व शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, Republican Party of India Athawale गट, रयत क्रांती आघाडी तसंच जनसुराज्य आघाडी यांचा संयुक्तिक उमेदवार म्हणून मला जी संधी मिळालेली आहे, तिला जो पाठिंबा दिलेला आहे त्यानिमित्तानं मी त्यांचा ऋणी आहे. आणि त्याचबरोबर मी मगाशी सुद्धा सांगितलेलं आहे, आमच्या सर्व उपेक्षित दलित बांधवांचे प्रश्न सोडवणे हे माझं आमदारकीच्या काळातला अग्रक्रम असेल. अण्णाभाऊ साठे साहेब अण्णाभाऊ साठेंचे जे स्मारक वाटेगावला होऊ का होऊ पाहत आहे आणि ज्याच्यासाठी पंचवीस कोटी रुपयाचा निधी हा सरकारनं त्यासाठी मंजूर केलेला आहे. जागा बघणे आणि तात्काळ त्याचा लेआउट प्लॅन तयार करणे आणि काम चालू करणे ह्याला मी माझ्या असणाऱ्या ह्या आमदारकीच्या कामामध्ये निश्चितपणे अग्रक्रम देईन. मी परत एकदा ऋण निर्देश व्यक्त करतो असणाऱ्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांचा आणि त्याचबरोबर सकटे सरांचा, सन्माननीय इतर त्यांच्या असणाऱ्या सर्वच सहकाऱ्यांचा, अध्यक्ष बल्लाळ साहेब असतील, राष्ट्रीय राष्ट्रीय सरचिटणीस सन्माननीय चांदणे साहेब असतील, इथं उपस्थित असलेले आमचे बसवंत साहेब असतील, या सगळ्यांनी आम्हाला सर्वांना मोलाची साथ देण्याच्या संदर्भातला जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल त्रिवार त्यांचे आभार.
उद्या फडणवीस साहेब येणार आहेत, त्यांच्याबद्दल जर तुम्ही
उद्या पेठला आपल्या महाराष्ट्राचे नेते आदरणीय फडणवीस साहेब येणार आहेत. आपण सर्व सहकार्याने त्या मेळाव्याला मोठ्या संख्येने यावं, कारण का या असणाऱ्या सर्व वाळवा तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावांसाठी वरदायिनी ठरणारी जी आपली वाकुर्डे बुद्रुक योजनेचा जो भाग दोन आहे त्या भाग दोनला खऱ्या अर्थानं गती देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय फडणवीस साहेबांच्या कुशल मार्गदर्शनाखाली त्यांनी ते करू शकले आणि त्यांनी केल्यामुळं आज केंद्र सरकारच्या अखत्यारीत असणाऱ्या नाबार्डमार्फत तीनशे शहाऐंशी कोटी रुपये त्या योजनेला मंजूर झालेले आहेत आणि तीनशे शहाऐंशी कोटी रुपये मंजूर झाल्यामुळं त्या अनुदानाच्या माध्यमातून, त्या कर्जाच्या माध्यमातून आज ती अत्यंत गतीने योजना कार्यान्वित होते. उद्याच्या काळामध्ये आपण सगळ्या मंडळींनी येऊन त्यानिमित्तानं आमच्या असणाऱ्या अठ्ठेचाळीस गावामधली काही गावं ही डोंगरी विभागामध्ये त्यामध्ये त्यांचा अंतर्भाव झालेला आहे. सर्व अठ्ठेचाळीस गावं आमची डोंगरी विभागामध्ये अंतर्भूत व्हावीत आणि त्यांनासुद्धा डोंगरी तालुक्याचा न्याय मिळावा, डोंगरी सवलतीचा न्याय मिळावा अशा पद्धतीची सुद्धा आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं इच्छा असेल आणि त्याच्या संदर्भात ठोस अशा पद्धतीची कारवाई आदरणीय फडणवीस साहेब करतील अशी आम्हाला आशा आहे.
फक्त एका प्रश्न होता, दोन हजार चौदाची निवडणूक आणि ही निवडणूक काय बदल वाटतो तुम्हाला?
हे दोन हजार चौदाची निवडणुकीचे डायनॅमिक्स वेगळे होते. या निवडणुकीच्या बाबतीत मी म्हणतो की खऱ्या अर्थानं लोकांनी लोकांसाठी खेळलेली ही निवडणूक आहे. ही लोकांनी हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे. सत्यजित देशमुख हा एक निमित्त आहे. सत्यजित देशमुखांच्या रूपानं जनताच ही निवडणूक खेळत आहे, म्हणजे लढत आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे म्हणजे अपूर्व अशा पद्धतीचा उत्साह समाजाच्या चेहऱ्यावर दिसतोय. मी त्रिवार आभार मानतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आणि अजितदादांचे, की त्यांनी अशा काही लोक लोकोपयोगी घोषणा घोषणा केलेल्या आहेत. नुसत्या घोषणा केलेल्या नाही तर त्याची कारवाई केलेली आहे. आज लाडकी बहीण योजना ही मला वाटते देशात अशा पद्धतीची अंमलात आलेली योजना नाही की ज्या माध्यमातून जवळजवळ अडीच कोट महिलांना, आमच्या बहिणींना या माध्यमातून साडेसात हजार रुपये त्यांच्या अकाउंटवरती वर्ग झालेले आहेत. पंचेचाळीस हजार कोटी रुपये उद्याच्या काळामध्ये महिलांच्या असणाऱ्या अकाउंटवरती वर्ग करण्याच्या संदर्भातला एक भीम संकल्प संकल्प आमच्या सरकारने केला. शेतकऱ्यांची वीज बिलं माफ करून टाकली. वेगवेगळ्या असणाऱ्या योजनेच्या माध्यमातून आमचे जे तरुण आहेत की ज्यांना शाश्वत रोजगार नाही त्यांना मानधनाच्या स्वरूपात सरकारी सेवेमध्ये अंतर्भूत करण्याच्या संदर्भातलं नियोजन केलं. योजना कामगार कल्याणच्या मार्फत तर न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची कामं सुरू आहेत. माझ्या माहितीप्रमाणे कामगार कल्याणच्या मार्फत अभियांत्रिकी शिक्षण घेणारे जे कामगारांची मुलं असतील त्यांना चांगल्या पद्धतीची सुविधा देणं, त्यांना शिष्यवृत्ती देणं, वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या मुलामुलींना शिष्यवृत्ती देणं. जर दुर्दैवानं कुठला कामगार आपला मृत्यू पाहिला मृत्यू पाहिला पावला तर त्याला त्यानिमित्तानं विम्याचं विम्याचं कवच देणं, आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारची पाच लाख रुपयाचा असणारा विमा कवच आणि राज्य सरकारनं सुद्धा महात्मा ज्योतिबा फुलेचं जे असणारं विमा कवच आहे ते दीड लाखावरनं पाच लाख रुपये करणं. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी माझ्या माहितीप्रमाणे चार ते पाच दिवसापूर्वी घोषणा केली की असं असं सत्तर वर्षापूर्वी सत्तर वर्षाचे पुढची जी सर्व आमचे वृद्ध सहकारी असतील त्या सगळ्यांना या पुढच्या काळात मोफत वैद्यकीय उपचार करण्याच्या संदर्भातला निर्णय हा क्रांतिकारक आहे. महिला माता भगिनींसाठी तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याच्या संदर्भातला निर्णय असेल किंवा उद्याच्या काळामध्ये जर आपलं सरकार आणण्याच्या संदर्भातला आम्हा सर्व मंडळींचा जो संकल्प आहे तो संकल्प पूर्ण केला तर पंधराशे रुपयाचं जे आज लाडक्या बहिणींना अनुदान मिळते ते एकवीसशे रुपये करणं किंवा आमचे जे वृद्ध बांधव आहेत, भगिनी आहेत त्यांच्यासाठी जो आता पेन्शन मिळतं ते पंधराशेवरून एकवीसशे रुपये करणं किंवा त्याचबरोबर आमच्या असणाऱ्या नमो सन्मान योजनेमध्ये अतिरिक्त तीन हजार रुपये टाकून पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना देणं, तीस टक्के वीज बिलामध्ये कपात करणं. अरे केवढ्या योजना आहेत, केवढ्या योजना आहेत. आणि इथं जातीपाती रहित माणूस म्हणून, शेतकरी म्हणून, महिला म्हणून त्या असणाऱ्या योजना कार्यान्वित होत आहेत. आणि म्हणून लोक ही निवडणूक हातामध्ये घेतील आणि लोक ही निवडणूक जिंकून देतील अशी आम्हाला स्पष्ट आशा आहे. विरोधकांना निश्चितपणे त्यांच्या पायाखालची वाळू आता घसरून गेलेली आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये त्यांच्या डोळ्यासमोर पराभव दिसायला लागला आहे. म्हणून आज ते मला वाटते सगळ्या ठिकाणी पदयात्रा आणि सभेच्या मार्फत जनतेला आवाहन करायला लागलेत असं माझं मत आहे.